गुरुचरित्र अवतरणिका म्हणजे गुरुचरित्राच्या बावन्न अध्यायांचे सार, जे त्रेपन्नाव्या अध्यायात सामावले आहे. सिद्ध आणि नामधारक या गुरुशिष्यांच्या संवादातून स्वामी नृसिंह सरस्वती यांचा चरित्रग्रंथ साकारला. स्वामी चरित्रासारखा अलौकिक विषयाचे विवेचन भक्त परंपरेचा वारसा लाभलेल्या सिद्धाकडून ऐकताना निष्ठावंत नामधारकाला जणू अमृतधारांचा वर्षाव झाल्यासारखे वाटले. बावन्न अध्याय संपले तरी त्याचे मन तृप्त होईना, म्हणून त्याने सिद्धांना पुन्हा हे दिव्य प्रसंग मला ऐकवावेत अशी विनंती केली. नामधारकाची विषयाची गोडी, श्रद्धा आणि भक्ती पाहून सिद्ध समाधानी झाले आणि त्यांनी पुन्हा एकदा बावन्न अध्यायांचा गाभा एकत्र करून एकच अमृत स्वरूपी अध्याय घडवला, तो म्हणजे ही गुरुचरित्र अवतरणिका. हे सांगताना त्यांनी नामधारकाला जी खात्री दिली त्याचे वर्णन अडुसष्ट आणि एकोणसत्तराव्या गुरुचरित्रातील श्लोकात आहे. ही अवतरणिका सिद्धमाला श्री गुरु भेटती जपे त्याला, जैसे भावार्थ असे आपुला तैसे कार्य संपादिती. पूर्वी ऐकले असेल कानी, त्याते तात्काळ येईल ध्यानी, इतरा इच्छा होईल म्हणे श्री गुरुचरित्र श्रवणाची. थोडक्यात श्रद्धेने जो ही अवतरणिका वाचतो त्याला गुरुकृपा लाभते. पूर्वी संपूर्ण गुरुचरित्र वाचले किंवा ऐकले असेल तर त्याचे सहज स्मरण होते आणि गुरुचरित्र वाचण्याची प्रामाणिक इच्छा असेल त्याला ही अवतरणिका वाचल्यानेही गुरुचरित्र वाचण्याच्या पुण्यप्राप्तीचे फळ मिळते. पूर्ण गुरुचरित्र वाचण्यास लागणारा खूप वेळ, साधने, योग्य शुद्धी आणि पवित्राचरण पाळणे सर्वांना नेहमी शक्य नसते. मात्र गुरुचरित्र वाचनाची इच्छा असते. यासाठी जणू सिद्धांनी भक्तासाठी केलेली ही एक अद्भुत आणि अमूल्य सोय म्हणावी लागेल. श्रद्धेने नियमितपणे वाचली जाणारी अवतरणिका म्हणजे गुरुकृपेचा अखंड वर्षाव. जय श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. गुरुदेव दत्तात्रेय चरणविदाभ्यां नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
प्रथमाध्यायी मंगलाचरण, मुख्य दैवतांचे असे स्मरण, श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्ताप्रती जाहले. द्वितीयाध्यायी ब्रह्मोत्पत्ती, चारी युगाचे भावकथिती, श्री गुरुसेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथियेले. नामधारका मरजा संगमा, श्री गुरुनैती आपुले धामा, अंबरीश दुर्वास यांचा महिमा तृतीयाध्यायी कथियेला. चतुर्थाध्यायी अनुसये प्रती, छळावया त्रयमूर्ती येती, परितियेचे पुत्र होती, स्तनपान करती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रेय घरी, स्वये अवतार पिठापुरी, श्रीपाद श्रीवल्लभ नामधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेऊनी रावण जाता गोकर्णी, विघ्नेश्वरे विघ्न करुनी स्थापना केली तयांची. गोकर्ण महिमा असंख्यात, राया प्रती गौतम सांगत, चांडाळी उद्धरली अकस्मात, सातव्या अध्यायी वर्णिती. माता पुत्र जीव दैत होती, तया प्रती श्री गुरुकथा सांगती, शनी प्रदोष व्रत दैती, ज्ञानी करती अष्टमी. नवमाध्यायी रजका प्रती, कृपाळू गुरु राज्य दैती, दर्शन दैऊ म्हणती पुढती, गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण, तस्करा वधिती श्री गुरु येऊनी, ब्राह्मणाला प्राणदान दैती दशमाध्यायात. माधव ब्राह्मण करंजपुरी, अंबा नामे त्याची नारी, नरसिंह सरस्वती तिचे उदरी, एकादशी अवतरले. द्वादशाध्यायी माते प्रती, ज्ञानकथुनी पुत्र दैती, काशी क्षेत्री संन्यास घेती, यात्रा करीती उत्तरेची. माता पिता ते करंजपुरी, भेटोनी येती गोदातिरी, कुक्षी व्यथेच्या विप्रावरी, कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवना ते करुनी शासन, सायं दैवास वरदान, दैती श्री गुरु कृपा करुनी चौदाविया अध्यायी. पंचदशी श्री गुरुमूर्ती, तीर्थे सांगती शिष्याप्रती, यात्रे दौडुनी गुप्त होती, वैजनाथी श्री गुरु. षोडशी ब्राह्मणा श्री गुरुभक्ती, कथुनी दिधली ज्ञानशक्ती, श्री गुरु आले भिलवडी प्रती, भुवनेश्वरी सन्निध.
भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदुनी करी अर्पण, त्यास श्री गुरूंनी विद्या दयोनी धन्य केला सप्तदशी. घेवडा उपटून दारिद्र्याचा कुंभ दिधला हेमाचा, वर्णिला प्रताप श्री गुरूंचा अष्टादशाध्यायात. औदुंबराचे करुनी वर्णन, योगिनी सदैवनी वरदान, गाणगापुरास आपण एकोणविशी श्री गुरु गेले. स्त्रियेचा संबंध दौडून पुत्र दिधले तिजला दोन, एक मरता कथिती ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात. तेची कथा एकविशी प्रेत आणिले औदुंबरापाशी, श्री गुरु येऊनी तेथे निशी पुत्र उठविती कृपाळू. भिक्षा दारिद्र्या घरी येती, त्यांची वंध्या महिषी होती, तीस करुनी दुग्धवती बावीसाव्यात वर दिधला. तेविसाव्यात श्री गुरुस राजा नई गाणगापुरास, तेथे उद्धरती राक्षस त्रिविक्रम करी श्री गुरुनिंदा. भेटो जाती त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा, विप्र लागे श्री गुरुपाद पद्मा चोवीसाव्यात वरदैती. म्लेच्छा पुढे वेद म्हणती, विप्रते त्रिविक्रमा छळती, त्याला घेऊनी सांगाती गुरुपाशी आल्या पंचविशी. सव्वीसाव्यात तया ब्राह्मणा श्री गुरु सांगती वेदरचना, त्यागा म्हणती वादकल्पना परिते उन्मत्त नायकती. सत्ताविशी आणुनी पतिता विप्रांसी वेदवाद करिता, कुंठित करोनी शापग्रस्ता ब्रह्मराक्षस त्या केले. अष्टाविशी तया पतिता धर्माधर्म सांगोनी कथा, पुनरपि देऊनी पतितावस्था गृहाप्रती दवडिला. एकोणत्रिशी भस्मप्रभाव त्रिविक्रमा कथिती गुरुराव, राक्षसा उद्धरी वामदेव हा इतिहास तयांतची. त्रिशाध्यायी पती मरता तयाची स्त्री करी बहु अकांता, तीस श्री गुरु नाना कथा कथुनी शांतऊ पहाती. एकतीसाव्यात त्याची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता, सहगमन प्रकार बोधिता ते स्त्रिये ते जगद्गुरु. सहगमनी निघता सती श्री गुरुस झाली नमस्कारिती, आशीर्वाद देऊनी तिचा पती बत्तीसाव्यात उठविला. तेहतीसाव्यात रुद्राक्ष धारण कथा कुक्कुट मर्कट दोघे जण, वैश्यवेश्येचे कथन करीती रायाते पराशर. रुद्राध्याय महिमा वर्णन चौतीसाव्यात निरूपण राजपुत्र कैला संजीवन नारद भेटले रायाते. पंचत्रिशत प्रसंगात कचदैवयानी कथा वर्तत. आणिक सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगे. छत्तीशी ब्रह्मानिष्ठ ब्राह्मणा स्त्रियेने नैले परान्न भोजना कंटाळुनी धरिती श्री गुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. सप्तत्रिशी नाना धर्म विप्रा सांगोनी ब्रह्मकर्म प्रसन्न होऊनी वर उत्तम दैती श्री गुरु तयाते. अष्टत्रिशी भास्कर ब्राह्मण तिघांपुरिते आणिले अन्न जेविले बहुब्राह्मण आणिक गावचे शूद्रादी. सोमनाथाची गंगा युवती साठ वर्षांची वंध्या होती तीस दिधती पुत्र संतती. एकोणचाळीसावे अध्यायी. नरहरी करवी शुष्क काष्ठा अर्चौनी दवडिले त्याच्या कुष्ठा शबर कथा शिष्य वरिष्ठा चाळीसाव्यात सांगती. एकेचाळीसी सायं दैवा हस्ते घेती श्री गुरुसेवा ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरूपण. पुत्र कलत्रैसी सायं दैव एओनी करती श्री गुरुस्तव त्याला कथिती यात्रा भाव वरही दैती बेचाळीसी. त्रेचाळीसी अनंतव्रत धर्मराया कृष्ण सांगत त्याची कथा सायं दैवाप्रत सांगोनी व्रत करविती. चव्वेचाळीसी तंतुकार भक्तासी श्री पर्वत दाऊनी क्षणेसी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजाली कथियेली. पंचेचाळीशी कुष्टी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करोनी संगमी स्नान कुष्ठनासुनी ज्ञान दैती. कल्लेश्वर हिप्परगे ग्रामास श्री गुरु भेटती नरहरी कवीस आपुला शिष्य करीती त्यास. सेहेचाळीसावे अध्यायी. सत्तेचाळीसी दिवाळी सण गुरुसी आमंत्रिती सात जण तितुकी रूपे धरुनी आपण गेले मठीही राहिले. अठ्ठेचाळीसी शूद्र क्षेती त्याचा जोंधळा कापुनी टाकती शतगुणे पिकवनी पुढती आनंद विले तयात.
एकोणपंचाशती श्री गुरुमूर्ती अमरजा संगम महात्म्य कथिती स्नान करुनी दवडिती कुष्ठदैवार्जिती रत्नाबाईचे. म्लेच्छाचा स्फोटक दवडिती भक्तिस्तव त्याचे नगरा जाती पुढे श्री पर्वती भेटो म्हणती पन्नासावे अध्यायी. एकावन्न बावन्नात श्री गुरुमूर्ती देखो निया क्षिती पाप प्रवृत्ती उपद्रवीतील नाना याती म्हणून गुप्त रूपे रहावे. ऐसा करोनी निर्धार शिष्याशी सांगती गुरुवर आजी आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेशी. ऐसे ऐकोनी भक्तजन मनी होती अति उद्विग्न शोक करीती आक्रंदोन श्री गुरुचरणी लोळती. इतुके पाहुनी श्री गुरुमूर्ती वरदहस्ते तया कुरवाळीती मदभजनी धरा शक्ती मठधामी राहोनिया. ऐसे बोधुनी शिष्याशी श्री गुरु गेले कर्दळी वनासी नाविक मुखे सांगोनी गोष्टीशी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परमपवित्र त्यातील बावन्न अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिली अवतरणिका श्री गुरु गेले वाटती लोका परी श्री गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलियुगी अधर्म वृत्ती पावले म्हणून श्री गुरु गुप्त झाले. भक्तजनाला जैसे पहिले तैसे भेटती अद्यापि. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.